सत्यघटना, काचेपलिकडचं प्रतिबिंब. रंजना ही एक हुशार, प्रामाणिक आणि शांत स्वभावाची स्त्री. 10 वर्षांपासून लग्न झालेलं. नवरा सुधीर बरा आहे, पण तितकासा संवाद नसे. तो घर सांभाळायचा, पण ती आई, बायको, सून यापलीकडे कोणी आहे हे त्याला कधी जाणवलंच नाही. ऑफिस हे तिचं दुसरं जग होतं, जिथे तिला रंजना मॅडम म्हणून ओळख मिळत होती. तिथं तिचा आदर होत होता आणि तिथंच होता अभिजित करंडे, ऑफिसचा हेड. हुशार, आत्मविश्वासू आणि उत्तम बोलणारा. एका टीम मीटिंगमध्ये अभिजितने रंजनाकडे बघून म्हटलं, "तुमच्या शांतपणामागे खूप काही असतं असं वाटतं. बोलावंसं वाटतं." रंजनाला हे कुणी पहिल्यांदाच म्हणालं होतं. तिचं मन नकळत त्या शब्दांशी गुंतलं. जसजसा काळ गेला, अभिजित तिला भेटायला लागला. मीटिंगनंतरचा कॉफी ब्रेक, प्रोजेक्टवर चर्चा, लंच टाईममध्ये गप्पा. ती बर्फासारखी वितळत गेली. घरात कधीच न मिळालेला ऐकणं तिला अभिजितकडून मिळत होतं. एकदा टीम आउटिंगनंतर रंजना आणि अभिजित ऑफिसात एकटेच राहिले होते. रंजनाच्या चेहऱ्यावर थोडं थकलेपण, थोडा ताण होता. "अभिजित, तू इतकी मजबूत का दिसतेस, पण आतून इतकी ओसाड?" रंजना थरथरत्या आवाजात, "कारण मी कुणालाही कधीही माझं खरं दाखवलं नाही." त्या संध्याकाळी त्यांनी एकमेकांच्या भावना कबूल केल्या. ते जवळ आले. नातं स्पष्टपणे शारीरिक नव्हतं, पण भावनिक जवळीक शारीरिक ओलाव्यापेक्षा अधिक खोल होती. संघर्ष मनाचा, समाजाचा. रंजनाचं वागणं सुद्धा बदलू लागलं. ऑफिसमध्ये ती हसरी, उत्साही, पण घरी मात्र गप्प, उदास. सुधीरला थोडं कळायला लागलं. पण तो गोंधळात होता, कारण त्याच्या दृष्टीने काहीच चुकत नव्हतं. एक दिवस रंजनाच्या फोनवर अभिजितचा मेसेज आलेला सुधीरने पाहिला. "आज तुझं हसणं मनात थांबून राहिलं." सुधीर गप्प होता, फक्त बोलला, "मी तुला कधी ऐकलंच नाही, ह्याने तरी ऐकलं का?" रंजनाचं मन हललं. तिला वाटलं, हे नातं टिकणं शक्य नाही. संपवलेलं नातं. तिने अभिजितला भेटून सांगितलं, "आपलं नातं खूप सुंदर आहे, पण ते दुसऱ्याच्या आयुष्याच्या सावलीत उभं आहे." अभिजितने काहीच विरोध केला नाही. फक्त म्हणाला, "तू जी म्हणून जगतेस, तीच राहा. माझ्यासाठी हे नातं पुरेसं होतं." त्यानंतर अभिजितने ट्रान्सफर मागितली. तो दुसऱ्या ब्रँचमध्ये गेला. रंजनाचं परिवर्तन. रंजनाने नवऱ्यासोबत समुपदेशन घेतलं. सुधीरनेही स्वीकारायला शिकायला सुरुवात केली. आज रंजना एक इमोशनल इंटेलिजन्स कोच आहे. ती इतर महिलांना ऑफिस व्यवहार, नात्यांतील गुंतागुंत समजावून सांगते. कधी कधी ती ऑफिसच्या जुन्या कॉन्फरन्स रूमकडे पाहते आणि तिच्या डोळ्यांत अभिजितचं आठवणीनं मंद स्मित उमटतं. काही नाती मनाच्या एका कोपऱ्यात अडकून राहतात, संपलेली नसतात, फक्त थांबलेली असतात. ही कथा संसारातील एकटेपणा, कॉर्पोरेट आयुष्यातील भावना आणि आपल्या मनाचं गुंतागुंत या सर्वांचे चित्रण करते. नातं चूक की बरोबर हे समाज ठरवतो. पण ते नातं आपल्याला काय शिकवतं, हेच खरं मोलाचं असतं.
5 वर्षांनी रंजना आता एक इमोशनल इंटेलिजन्स कोच होती. अनेक महिलांना, व्यावसायिकांना नात्यांच्या गुंत्यातून मार्ग काढायला मदत करत होती. तिची ओळख आता कोच रंजना पाटील म्हणून होती. तिचा संसार सुधीरसोबत पुन्हा काहीसा स्थिर झाला होता. संवाद थोडाफार वाढला होता. दोघंही आपापल्या पद्धतीने एकमेकांना समजून घ्यायला शिकत होते. पण काहीतरी अधुरं होतं. एक खिडकी होती मनातली, जी नेहमीच त्या व्यक्तीकडे उघडत होती. एक निमंत्रण, एक धक्का. एका आंतरराष्ट्रीय कोचिंग कॉन्फरन्ससाठी रंजनाला निमंत्रण आलं. तिने सहर्ष स्वीकारलं. आयोजकांनी तिला वक्ता म्हणून बोलवलं होतं. विषय होता
Emotional Boundaries and Professional Relationships.
ती स्टेजवर होती, हातात माईक, समोर हजारो डोळे, आणि तेवढ्यात तिला टेबलसमोर बसलेला एक चेहरा दिसला. अभिजित करंडे. कॉन्फरन्स संपल्यावर त्याने तिच्यापर्यंत पोहोचवलेली एक छोटी चिठ्ठी. "मी तुझ्या शब्दांत राहिलोय, रंजना. पण आज प्रत्यक्ष ऐकलं आणि पुन्हा मन थरारलं. अभिजित." त्या रात्री ती तिच्या हॉटेलच्या खिडकीतून बाहेर पाहत बसली होती. हातात ती चिठ्ठी. 5 वर्षांत साचलेले अश्रू डोळ्यांतून हलकेच गालावर ओघळले. दुसऱ्या दिवशी कॉन्फरन्स संपल्यावर ते जवळच्या एका कॅफेमध्ये बसले. "रंजना, तू आजही तसाच आहेस." अभिजित: पण तू बदलली आहेस, तू स्वतःचं प्रतिबिंब शोधून काढलं आहेस. रंजना: तू गेलास ते बरोबरच होतं. नाहीतर मी, रंजना, कधीच सापडली नसती. अभिजित: पण मी गेलो नव्हतो, तुझ्या प्रत्येक यशात मी होतो. फक्त तूच दिसलीस. ते दोघं खूप वेळ बोलत बसले, जुन्या आठवणी, त्यावेळचा संघर्ष आणि आताच्या शांतीबद्दल. अभिजितने हळूच विचारलं, "मी परत आलोय, तुझ्या आयुष्यात नाही, पण तुझ्या प्रेरणेचा भाग व्हायला. यावेळी कोणत्याही अपेक्षा न ठेवता." रंजनाने उत्तर दिलं, "मी आता कोणाचं प्रतिबिंब शोधत नाही, अभिजित. मी स्वतः एक आरसा झाले आहे, अनेकांना त्यांच्या अस्तित्वात परावर्तित करणारी. तू परत आलास, तेवढंच पुरेसं आहे. पण आता मी स्वतःच्या आयुष्याचा हात धरलेला आहे. दुसऱ्याच्या आधाराची गरज उरलेली नाही." शेवट, एक नातं, जे टिकतं, पण नाव नसतं. ते दोघं उठले, एकमेकांकडे बघितलं. कोणताही स्पर्श नाही, कोणतीही अपेक्षा नाही, फक्त एक गूढ शांतता. अभिजित तिच्याकडे बघून हसला आणि म्हणाला,
You were always more than what I ever deserved.
रंजनाने उत्तर दिलं,
And you were exactly what I needed to become who I am today.
काही नाती पूर्ण होत नाहीत, पण त्यांचं अधुरं असणंही पूर्णत्वासारखं असतं. कधी कधी एका माणसाची फक्त उपस्थितीही आपल्याला स्वतःपर्यंत पोचवते. हे नातं आता नाही होतं, पण असलेलं होतं आणि तेच पुरेसं होतं. रंजना पाटील यशस्वी इमोशनल इंटेलिजन्स कोच बनली होती. तिचा मुलगा अविनाश आता 17 वर्षांचा झाला होता, शाळेत हुशार, वाचनाचा शौकीन आणि आईवर जीवापाड प्रेम करणारा. त्याचं आईकडं एक वेगळंच आदराचं नातं होतं. पण गेल्या काही महिन्यांपासून त्याच्या वागण्यात थोडा बदल जाणवू लागला होता. तो गप्प राहायचा, विचारात गुंग असायचा.
रंजनाला काळजी वाटू लागली. एक दिवस, आई पुत्र संवाद. एका शांत संध्याकाळी अविनाशने आईला विचारलं, आई, तुला एक प्रश्न विचारू का? विचार ना रे, तू विचारशील अशीच वाट बघते मी रोज. अविनाश जपून म्हणाला. मी तुझ्या जुन्या डायरीत काही पानं वाचली, अभिजित नाव दिसलं. तुझं कुणाशी नातं होतं का आई? क्षणभर रंजनाला धक्का बसला, पण तिने श्वास घेतला. ती थरथरत होती, पण पळाली नाही. आईचं उत्तर. ती म्हणाली, हो, होतं. जेव्हा तू लहान होतास, तेव्हा मी घर आणि ऑफिस यांच्यामध्ये माझं अस्तित्व हरवत चालले होते. त्या काळात माझ्या आयुष्यात अभिजित नावाचा एक माणूस आला. त्याचं आणि माझं नातं समाजाच्या व्याख्येनुसार चुकीचं होतं. पण त्याच्यामुळे मी स्वतःला शोधलं. अविनाश डोळे विस्फारून बघत होता. तो रडला नाही, पण गोंधळून गेला होता. तू बाबांना सांगितलं होतं? हो, आणि त्यांनी मला समजून घेण्याचा प्रयत्न केला. मी चूक केली, पण त्याहीपेक्षा मोठं होतं ते, मी ती चूक मान्य केली. आणि आता मी कोणाच्याही सावलीत नाही. मी फक्त आई नाही, मी रंजना आहे आणि मला स्वतःवर अभिमान आहे. पुत्राचं मौन आणि उत्तर. अविनाश काही क्षण शांत होता. मग म्हणाला, आई, मी तुझ्यावर रागावलो नाही. कारण तू खरं सांगितलंस. फक्त एक सांग, तू अजून त्याला विसरलीस का? रंजनाच्या डोळ्यांत पाणी आलं. तिने थोडं हसत उत्तर दिलं, विसरले नाही, पण थांबले. तो मला माझा आरसा बनून गेला आणि आता मी दुसऱ्यांना आरसामध्ये स्वतःला बघायला शिकवते. शेवटचा मूड. काही दिवसांनी रंजना आणि अविनाश समुद्रकिनारी फिरायला गेले. अविनाशने हातात एक वही दिली. आई, ही मी तुझ्यासाठी लिहिलेली डायरी आहे, माझी आई, माझी प्रेरणा. तुझ्या कथेत मी खूप काही शिकतोय. मी तुझ्या प्रत्येक निर्णयाचा साक्षीदार होतो, अजाणता का होईना. रंजनाच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. शेवट. आता प्रतिबिंब बोलू लागलं आहे. ती कथा जी एकेकाळी फक्त दोन मनांमध्ये होती, ती आता तिसऱ्या पिढीकडे पोहोचली होती, जिथे समजूत होती, न्याय होता आणि आदरही होता. काही नाती संपतात, पण त्यांची सावली पुढच्या पिढीला प्रकाश दाखवते. आणि काही चुका कबुलीमुळे शिकवण बनतात. कॉन्फरन्स संपल्यानंतर, रंजनाशी भेट झाल्यानंतर, अभिजित पुन्हा आपल्या आयुष्यात परतला, एकटाच. त्याचं स्वतःचं अपार्टमेंट, स्वतःचा छोटासा ऑफिस स्पेस आणि एका कोपऱ्यात ठेवलेली रंजनाने दिलेली वही, ज्यात पहिल्यांदा तिची कविता होती. आरसात बघून शोधू नकोस मला, मी तुझ्या नजरेच्या शांत किनाऱ्यावर थांबले. तो कधीच लग्न केलं नव्हतं. त्याच्या आयुष्यात काही स्त्रिया आल्या, गेल्या, पण नातं, त्याच्याशी नातं जोडू शकलं नव्हतं. रंजनाने जे दिलं होतं, त्या नात्याचं नाव नव्हतं, पण खोल होते. त्याने ते नातं सोडलं होतं, पण विसरलं नव्हतं. कॉन्फरन्सनंतर तो पुन्हा तिच्या आवाजात अडकला होता, तिच्या यूट्यूब चॅनलवरच्या पॉडकास्टमध्ये, तिच्या ब्लॉगमधल्या शब्दांत आणि त्या शांत नजरेत, जिथे तो एकेकाळी स्वतःला पाहत होता. एका दिवशी त्याच्या ऑफिसमध्ये एक तरुणी आली कोचिंगसाठी. ती गोंधळलेली होती, संसार आणि ऑफिस यामधलं तोल सांभाळता येत नव्हतं. अभिजित तिच्या प्रश्नांना उत्तरं देत होता, पण त्याच्या मनात एक लहर उठली. मी जे रंजनाकडून शिकलो, ते आता इतरांसाठी देऊ शकतो का? त्याने एक वेगळा निर्णय घेतला, तो स्वतःही
इमोशनल इंटेलिजन्स आणि जेंडर डायनॅमिक्स कोच
बनला.
त्याने मौनातून संवाद नावाचं एक पुस्तक लिहिलं, जिथे त्याने नात्यांमधल्या न बोललेल्या भावना, विवाहबाह्य संबंधांमागचं मानसशास्त्र आणि पुरुषांचंही भावविश्व उलगडलं. त्या पुस्तकाच्या समारंभात एक खास पाहुणी होती, रंजना पाटील. भेट, जी आता शब्दांत नव्हती, फक्त नजरांत होती. समारंभानंतर त्यांनी एकमेकांकडे पाहिलं. ना मिठी, ना ओळख. फक्त दोन डोळे, ज्यांनी भूतकाळाचा आदर केला, वर्तमानाचं सौंदर्य मान्य केलं आणि भविष्याकडे शांतपणे पाहिलं. रंजनाने म्हटलं, तू कोणासाठी नाही राहिलास, तू आता खूप जणांसाठी झालास, अभिजित. अभिजित, तू गेल्यावर मी तुझं अस्तित्व जगायचं ठरवलं. आज अभिजित आणि रंजना एकत्र नाहीत, पण एकमेकांत आहेत. ते दोघं वेगळ्या वाटांवर निघालेत, पण एकमेकांच्या अस्तित्वाने तयार झालेल्या. काही नाती समाजात नसतात, ती अंतर्मनात जन्मतात आणि तिथंच अजरामर होतात. एकांश.